नमस्कार YouTube family, cook with Sonali मराठीजमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत. तर आज आपण बनवणार आहोत एकदम कुरकुरीत, क्रंची आणि पौष्टिक असा डोसा. तुम्ही इथे हा डोसा पाहू शकता, अगदी जाळीदार आणि क्रिस्पी असा बनला गेलेला आहे. तर हा आपण डोसा हरभरा किंवा आपण ज्याला चना म्हणतो त्याच्यापासून बनवलेला आहे, त्याच्यामुळेच भरपूर असा पौष्टिक आहे. रेसिपी संपूर्ण टिप्ससह मी तुमच्यासोबत इथे शेअर केलेली आहे, तर व्हिडिओ कुठेही स्किप न करता संपूर्ण रेसिपी तुम्ही इथे पहा. चला तर सुरुवात करूया. एका मिक्सरच्या भांड्यामध्ये पाऊण वाटी हरभरे घेतलेत. हरभरे रात्रभर पाण्यामध्ये भिजवून घेतलेत. त्याच वाटीने अर्धी वाटी रवा घेतलाय. सेम वाटीने अर्धी वाटी घट्टसर दही, दही जास्त आंबट नसावं. दोन चमचे तांदळाचं पीठ, ह्याच्यामध्ये थोडंसं पाणी घालून आपल्याला ह्याचं मिश्रण वाटून घ्यायचं आहे. तर मिक्सरमध्ये तुम्ही फिरवून तुम्ही इथे पाहू शकता, या पद्धतीने आपल्याला हे मिश्रण बनवून घ्यायचं आहे. जास्त पातळ करायचं नाही. आता हे पीठ एका बाउलमध्ये काढून घेऊया. काढून घेतलेल्या पिठामध्ये चवीनुसार मीठ घालूया. मीठ घातल्यानंतर संपूर्ण मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आता इथे पाव चमचा खायचा सोडा घेतलाय. पुन्हा एकदा सर्व पीठ व्यवस्थित मिक्स करून घेऊया आणि दहा मिनिटांसाठी असंच बाजूला ठेवूया. आता आपण या डोशासाठी चटणी बनवून घेऊया. त्याच्यासाठी छोटी लहान पाववाटी इथे शेंगदाणे घेतलेत, पाववाटी फुटाण्याची डाळ, कोथिंबीर, पाव चमचा जिरे, त्याचबरोबर एक हिरवी मिरची घेतली. झाकण लावून छान अशी बारीक चटणी आपण वाटून घेऊया. वाटून घेतलेली चटणी एका बाउलमध्ये काढून घेऊया. आता चटणीमध्ये चवीनुसार मीठ घालून व्यवस्थित मिक्स करून घेऊया. तुम्हाला हवं असेल तर त्याच्यामध्ये थोडंसं पाणी ॲड करू शकता. आता चटणीला तडका देण्यासाठी एक चमचा तेल कडकडीत गरम करून घेतले. त्याच्यामध्ये घालायचं आहे जिरे, मोहरी, हिंग आणि कढीपत्ता. आता ही छान गरम गरम फोडणी चटणीमध्ये घालून घेऊया आणि पुन्हा एकदा चटणी व्यवस्थित मिक्स करून घेऊया. तर झटपट आणि चविष्ट अशी डोशासोबतची चटणी आपली इथे तयार झालेली आहे. आता डोसे बनवायला घेऊया. त्याच्यासाठी कडकडीत तवा गरम करून घेतला आहे. त्याच्यावरती हाताने थोडंसं पाणी शिंपडायचं आहे. पाणी शिंपडल्यानंतर कॉटनच्या फडक्याने तवा व्यवस्थित पुसून घेऊया. आता बनवलेलं पीठ जे आहे ते तव्याच्या मध्यभागी ठेवून व्हिडिओमध्ये ज्या पद्धतीने मी दाखवत आहे या सेम पद्धतीने एका बाजूला फिरवत राहून आपल्याला हा छान असा डोसा पसरवून घ्यायचा आहे.
तर इथे तुम्ही पाहू शकता अगदी व्यवस्थित असा आपला इथे डोसा पसरवून झालेला आहे. आता गॅस मंद आणि मध्यम ठेवून आपल्याला खरपूस असा हा डोसा भाजून घ्यायचा आहे. तर एका दुसऱ्या मिनिटानंतर तुम्ही इथे पाहू शकता छान अशा याच्या कड्या ज्या आहेत त्या सुटल्या गेलेल्या आहेत आणि खरपूस असा डोसा आपला तयार झालेला आहे. इथे तुम्ही पाहू शकता डोशाला काय सुंदर अशा जाळ्या सुटलेल्या आहेत. आता आपण हा क्रिस्पी डोसा काढून घेऊया. तुम्ही इथे पाहू शकता आपल्याला हा काढतानाच किती क्रिस्पी असा वाटतो आहे, तितकाच तो क्रिस्पी झालेला आहे आणि इथे छान असा जाळीदार डोसा आपला तयार झालेला आहे. तर आता पुन्हा एक डोसा करून पाहूया. सेम प्रोसेस करायची आहे. पाण्याचा शिंतोडा तव्यावरती मारून फडक्याने व्यवस्थित पुसून घ्यायचा आहे आणि नंतर बनवलेले जे पीठ आहे ते तव्याच्या मध्यभागी ठेवून आपल्याला डोसा पसरवून घ्यायचा आहे. भरपूर असा पौष्टिक हा डोसा आहे. तुम्ही सकाळच्या नाश्त्याला किंवा मध्येच जर काही वेगळं खावंसं वाटलं तर अगदी दहा ते पंधरा मिनिटांमध्ये हा कुरकुरीत डोसा आणि चटणी तयार होते. त्यामुळे तुम्ही केव्हाही बनवू शकता. अगदी छान पौष्टिक असा हा डोसा आहे. तर हाही डोसा आपला छान कुरकुरीत असा बनला गेलेला आहे. तर याच पद्धतीने आपण संपूर्ण डोसे इथे बनवून घेऊया. तर इथे संपूर्ण डोसे मी सेम पद्धतीने बनवून घेतलेले आहेत. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा आणि जर रेसिपी आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करा. त्याचबरोबर व्हिडिओ शेअर करा जेणेकरून जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचेल. आणि खरंच सांगते, हा डोसा मी पहिल्यांदाच बनवलेला आहे, त्यामुळे चवीला तर अप्रतिम लागतो, त्याचबरोबर भरपूर पौष्टिक आहे. जर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर तुम्हीही घरी एकदा नक्की ट्राय करा. धन्यवाद.